नमस्कार. माणूस वेडा होण्याची कारणे हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे सविस्तर विश्लेषण करत आहोत. माणूस वेडा होण्याची अनेक कारणं आहेत. अनेक कारणामुळे माणूस वेडा होतो. अनेक कारणामुळे माणसाचा मेंदू सरकतो, ढासळतो. त्यास अनेक कारणं कारणीभूत आहेत. माणसाची जर इच्छा पूर्ण झाली नाही, माणसाचं जर ध्येय पूर्ण झालं नाही, स्वप्न पूर्ण झालं नाही, तर माणसाला टेन्शन येते, रागही येतो, त्याला खूप ताण येतो आणि एखाद्याची सहनशक्ती फार कमी असते, त्याची सहन करण्याची शक्ती फार कमी असते. आणि अशा जर माणसाचं स्वप्न पूर्ण झालं नाही, त्याची इच्छा पूर्ण झाली नाही, त्याला पाहिजे ते मिळालं नाही, त्याचं ध्येय पूर्ण झालं नाही, तर अशा माणसाला फार ताण येतो, फार टेन्शन येतं आणि ते टेन्शन त्याला सहन होत नाही आणि तो अतिविचार करतो, खूप खूप विचार करतो आणि त्या खूप खूप केलेल्या विचारामुळे तो आतून तुटतो आणि नैराश्यमय, अगदी निराश तो होतो आणि त्यामुळे त्याची विचार करण्याची शक्ती संपून जाते आणि याचा परिणाम सर्व मेंदूवर होतो आणि मेंदू ढासळतो, मेंदू सरकतो आणि हा मनुष्य वेडा होतो. म्हणून सहनशक्ती असली पाहिजे, संयम असला पाहिजे. एखादी गोष्ट पचन करण्याची, एखादी गोष्ट सहन करण्याची शक्ती असली पाहिजे. तसेच राग आणि क्रोध यामुळे सुद्धा मनुष्य वेडा होतो. कारण जर जास्त प्रमाणात राग आला, अतिप्रमाणात राग आला, तर तो त्या राग त्याला सहन होत नाही. रागाच्या भरात तो काही करतो आणि या अति राग आलेल्या रागामुळे सुद्धा त्याचं डोकं ठिकाणावर नसतं, त्याचा मेंदू ठिकाणावर नसतो आणि म्हणून या अति आलेल्या भयंकर रागामुळे त्याचा मेंदू कधी सरकल काही सांगता येत नाही आणि याच कारणामुळे तो वेडा होतो. अशा अनेक कारणामुळे मनुष्य वेडा होतो.
तसेच वेडा होण्याचं एक दुसरं कारण म्हणजे एखाद्यानं जास्त प्रमाणात, अतिप्रमाणात दिलेला त्रास, टॉर्चरपणा यामुळे सुद्धा मनुष्य वेडा होतो. एखाद्याने जर सतत त्रास दिला, टॉर्चर केलं, तेच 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 सतत सतत त्यास त्रास दिला, टॉर्चर केलं, नेहमी त्यास टॉर्चर केलं, तर अशा वेळेस मनुष्याचा दिमाग काम करत नाही, मेंदू काम करत नाही, त्याचं डोकं काम करत नाही आणि मग या त्रासामुळे, या टॉर्चरमुळे त्याचे बुद्धी, ज्ञान हे भ्रष्ट होतं आणि त्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो आणि त्याच कारणाने तो पागल होतो, वेडा होतो. म्हणून अशा दुसऱ्याने दिलेल्या अतिताणामुळे, दुसऱ्याने दिलेल्या टॉर्चरपणामुळे, दुसऱ्याने दिलेल्या त्रासामुळे सुद्धा मनुष्य वेडा होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परिस्थिती. बिकट परिस्थितीसुद्धा माणसाला वेडा बनवते. समजा एखाद्याला अत्यंतिक बिकट परिस्थिती आली, अत्यंतिक प्रतिकूल परिस्थिती आली, या बिकट परिस्थितीमुळे त्याची उपासमार झाली, त्याला वेळेवर जेवायला भेटलं नाही, या प्रतिकूल परिस्थितीमुळे त्याचं जीवन नरक बनलं, कंगाल बनलं. आणि जर या माणसाची सहनशक्ती कमी असेल, सहन करण्याची शक्ती कमी असेल आणि आणि तसेच त्याला काही एखाद्या गोष्टी सहन जर होत नसतील तर अशा बिकट परिस्थितीमध्ये, आता अशा आलेल्या आत्यंतिक परिस्थितीमध्ये त्याचं डोकं काम करत नाही, त्याला फार ताण येतो आणि या ताणामुळे, या भयानक प्रकारात आलेल्या ताणामुळे त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो आणि तो वेडा होतो, पागल होतो.
तसेच उपासमार, एखाद्याला भूक सहन होते तर एखाद्याला सहन होत नाही, कारण माणूस एकच आहे परंतु माणसाचे वागण्याची तऱ्हा वेगवेगळी आहे. माणूस वेगळ्या प्रकारचा आहे. कोणाची सहनशक्ती जास्त आहे तर कोणाची सहनशक्ती कमी आहे, कोणाला जास्त बुद्धी आहे तर कोणाला कमी बुद्धी आहे, कोणी वेगळ्या तऱ्हेने विचार करतो तर कोणी वेगळ्या तऱ्हेने विचार करतो. म्हणून ज्याची सहनशक्ती कमी आहे, ज्याला भूक सहन होत नाही, ज्याला वेळेवर जेवायला पाहिजे, जो वेळेवर जेवल्याशिवाय जो जेवल्याशिवाय त्याचं काम डोकं काम करत नाही, बुद्धी चालत नाही, अशा माणसाची जर उपासमार झाली, जास्त वेळ जर त्याने जेवण केलं नाही, त्याला जेवायलाच भेटलं नाही आणि एक दोन दिवस जर तो उपाशी राहिला, एक दोन तीन दिवस जर उपाशी राहिला तर त्याला ती सहन होत नाही, त्याची कॅपॅसिटी राहत नाही आणि याच कारणाने त्याच्या मेंदूवर विपरीत परिणाम होतो, त्याचं डोकं काम करत नाही आणि त्याचा मेंदू सरकतो, ढासळतो आणि हा मनुष्य वेडा होतो. उपासमार सुद्धा वेड्या होण्याचं मुख्य कारण आहे. अशा अनेक अनेक कारणामुळे मनुष्य वेडा होतो. तसेच अत्यंतिक दुःख, अत्यंतिक नाराजगी यामुळे सुद्धा मनुष्य वेडा होतो, वेडा होण्याची शक्यता असते. किंवा एखादी विचित्र घडलेली बाब, अति आलेला ताण या अनेक कारणामुळे मनुष्य वेडा होतो. समजा एखा एखादी भयानक घटना घडली, एखादी भयानक घटना घडली, घडू नये ती अशी एखादी घटना घडली, भयानक घटना घडली, या घटनेचा परिणामसुद्धा एखाद्या माणसाच्या मनावर होतो आणि तो सतत त्याच घटनेचा विचार करत राहतो, त्याच विचारामध्ये तो गुरफटत राहतो. असं का घडलं, असं का घडलं, असं का झालं, असं का झालं, हाच विचार तो सारखा करत राहतो आणि हा सारखा विचार करत राहिल्याने त्याचा मेंदू सरकतो आणि तो वेडा होतो. म्हणून या घटनेतून किती मोठी घटना घडली असो, या कुठ किती मोठा प्रसंग घडला असेल, या किती ताण आला असेल, तर या ताणातून, या घटनेतून, या प्रसंगातून सावरणं आवश्यक असते. कोणीतरी सावरणं, कोणीतरी त्याला मदत करणे आवश्यक असते. म्हणून अशा अनेक कारणामुळे माणूस वेडा होतो, पागल होतो. आता एखाद्याला एखाद्या गोष्टीचं प्रेशर असतं, एखाद्या गोष्टीचा दाब असतो, एखाद्या गोष्टीचं टेन्शन असतं आणि ती जर गोष्ट त्याची पूर्ण झाली नाही किंवा त्याने जे स्वप्न पाहिलं होतं, त्याने जर जे ठरवलं होतं ते ध्येय, ते स्वप्न जर पूर्ण झालं नाही, त्याचं ते धोरण हेतू जर पूर्ण झाला नाही, तर त्या मनासारखं झालं नाही तर त्याला ताण येतो. ताण येतो आणि तो सारखा तो विचार करतो की ती गोष्ट का पूर्ण झाली नाही, आणि मग त्याची सहन करण्याची शक्ती संपते, विचार करण्याची शक्ती संपते आणि त्याचा शेवटी परिणाम तो वेडा होतो. अशा अनेक कारणामुळे मनुष्य वेडा होतो, पागल होतो. अशी बरीच कारणं आहेत वेड्या होण्याची, पागल होण्याची. परंतु याच्यातून सावरायला पाहिजे, यातून मार्ग काढायला पाहिजे. म्हणून जास्त ताण घेऊ नये, कोणत्या गोष्टीत जास्त विचार करू नये, अतिविचार करू नये, जास्त राग क्रोध करू नये, जास्त उपाशी राहू नये. वेळेवर जेवण करावं, पोटभर जेवण करावं, कारण जेवण केलं तर पोट चालतं, म्हणून जास्त जेवण करावं, जास्त ताण घेऊ नये, प्रसन्न नेहमी आनंदी राहावं. किती दुःख येवो, किती मोठा प्रसंग घडो या किती घटना घडो तरी माणसानं त्याचा विचार करू नये. झालं ते झालं, कारण एकदा झालेलं काय भरून निघत नाही. म्हणून त्या गोष्टीचा जास्त विचार करू नये, जास्त ताण घेऊ नये, अति ताण घेऊ नये. त्या गोष्टी ती गोष्ट तिथल्या तिथंच विसरून जावी आणि आपलं पुढचं जीवन जगावं, प्रसन्न राहावं, आनंदी राहावं, मन प्रसन्न राहावं. जास्त विचार करू नये, अतिविचार करू नये, प्रसन्न राहावं, आनंदी राहावं. आणि एखादी जरी आपलं ध्येय पूर्ण झालं नाही, जर आपलं एखादं स्वप्न पूर्ण झालं नाही तरी नाराज न राहता, दुःखी न होता पुन्हा प्रयत्न करावा, पुन्हा प्रयत्न करावा, नंतर ती पूर्ण होईल. परंतु जर एखादी गोष्ट पूर्ण झाली नाही तर ताण घेऊ नये, अतिविचार करू नये, कारण अतिविचार केल्यानं, ताण घेतल्यानं मनुष्य वेडा होतो, पागल होतो, लक्षात ठेवावं. तसेच एखाद्याने एखाद्याला जास्त टॉर्चर करू नये, ताण देऊ नये, विनाकारण ताण देऊ नये. कोणत्याही कारणासाठी, कोणत्याही कारणासाठी, कशाच्याही कारणासाठी एखाद्याने एखाद्याला जास्त ताण देऊ नये, टॉर्चर करू नये. कारण सतत टॉर्चर केलेल्यामुळं एखाद्याला सतत जर टॉर्चर करत राहिलं, सतत टॉर्चर करत राहिलं, सतत धाक देत राहिलं, सतत करत राहिलं तर तो मनुष्य वेडा होतो, पागल होतो. म्हणून प्रसन्न राहा, आनंदी राहा. एका टॉर्च कोणाला टॉर्चर करू नका, कोणाला जास्त त्रास देऊ नका, कोणाला ताण देऊ नका. राग क्रोध या गोष्टीपासून दूर राहा.
तसेच भीती, भीती एक असा प्रकार आहे की या भीतीमुळे सुद्धा मनुष्य वेडा होतो, पागल होतो. कारण एखाद्याने एखाद्याला जर दहशत दाखवली, भीती दाखवली, एखाद्या वेगळ्या गोष्टीची भीती दाखवली किंवा मारहाण केली किंवा भीती दाखवली, जास्त प्रमाणात जर भीती दाखवली, या भीतीमुळे, या धास्तीमुळे, आत्यंतिक असलेल्या धास्तीमुळे, भीतीमुळे मनुष्य वेडा होतो, पागल होतो. म्हणून धीट मन ठेवावं, धाडस ठेवावं, साहस ठेवावं, ताण घेऊ नये, अतिताण घेऊ नये, अतिविचार करू नये, कोणत्याही घटनेचा, प्रसंगाचा डोक्यावर परिणाम करून घेऊ नये, त्याचा विचार करू नये, कोणत्या गोष्टी जास्त विचार करू नये. झालं ते झालं, विसरून जावं आणि नवीन मार्गाने जीवन जगावं. आणि एखादे ध्येय जरी पूर्ण झालं असेल, एखादी गोष्ट जरी पूर्ण झाली नसेल तरी ती पुन्हा करावी, पुन्हा पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. परंतु कोणत्या गोष्टीचा ताण घेऊ नये, कोणत्या गोष्टीचा ताण घेऊ नये आणि कोणत्या घटनेचा, प्रसंगाचा ताण घेऊ नये, राग क्रोध करू नये, वेळेवर जेवण करावं, उपाशी राहू नये, कोणत्याच गोष्टीचा जास्त विचार करू नये. नेहमी प्रसन्न आनंदी राहावं, छान राहावं, मस्त राहावं, दणीत राहावं, छान छान राहावं, तर मनुष्य वेडा होणार नाही आणि त्याचा मेंदू सरकणार नाही, तो वेडा होणार नाही. म्हणून काळजी घ्या, सावधान राहा, सतर्क राहा आणि आपल्या शरीराची, आपली स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.